एक माणूस फार वर्ष प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय पैजा पा मारल्या हे त्याने आपल्या शेजाऱ्या पाजारांना मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तेथील लोक पंधरा पंधरा हात उंच उड्या मारतात पण त्यांनी माझ्याशी पैज लावली असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही ऐकणाऱ्या ना कोणालाही गोष्ट खरी वाटली नाही तेव्हा त्यांची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शपथा घेऊ लागला त्यावेळी त्या, त्या लोकातील एक माणूस त्याला म्हणाला अहो अशा शपथ कशाला घेता हाताच्या कंकनाला आरसा कशाला अशावेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथं मारून दाखवा म्हणजे झालं हे एकताच त्या बडाईखोर माझे तोंड ताबडतोब बंद झाले तात्पर्य आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगवून सांगण्याची काही लोकांना सवय असते पण एखादे वेळी त्यांचेच बोलणे त्यांच्या गळ्यात येऊन त्यांची फजिती झाल्याशिवाय राहत नाही म्हणून म्हणते